Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज जे काही व्हिडिओ बनवतो आहे आणि व्हिडिओ आपल्याकरिता जो काही तयार करत आहे हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, शासनाने जे काही भरती केलेली होती, म्हणजे घोषणा केलेली होती की मेगा भरती पंच्याहत्तर हजार मेगा भरती, तर यात पंच्याहत्तर हजार मेगा भरतीमध्ये काही जा ज्या जागा आहेत त्या जागा भरल्या गेलेल्या आहेत, म्हणजे परीक्षा झालेल्या आहेत. परंतु आचारसंहितामुळे खूप विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की नेमकं परीक्षा कधी होणार आहे, निकाल कधी लागणार आहेत, जाहिराती कधी येणार आहेत. या संदर्भात आपण हा जो व्हिडिओ बनवत आहे हा व्हिडिओ संपूर्ण माहिती यामध्ये कोणत्या जाहिराती येणार आहेत, निकाल कधी लागणार आहे किंवा निकाल कोणते पेंडिंग आहेत आणि परीक्षा कोणत्या बाकी आहेत या संदर्भात हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ संपूर्ण बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. आणि माझ्या चॅनलला आपण जर पहिल्यांदा बघत असाल किंवा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट अपडेट्स आहेत, जाहिराती आहेत या आणि शिक्षणासंदर्भातील जी काही माहिती आहे ती माहिती आपल्याला कायमस्वरूपी मिळत जाईल. तर यात पाहता मेगा भरती जी पंच्याहत्तर हजार होती त्यामध्ये काही जागा ज्या आहेत त्या भरण्यात आल्या आहेत, जसं शिक्षक भरती आहे, बाकी इतर ज्या तलाठी आहे, या सर्व जागा ज्या आहेत त्या भरती झालेल्या आहेत, म्हणजे त्याचे रिझल्ट लागलेले आहेत, निकाल लागलेले आहेत. परंतु काही जे निकाल आचारसंहिता लागू झाले असल्यामुळे काही जे निकाल आहेत ते जूनपर्यंत पेंडिंग असणार आहेत. काही जे जाहिराती आहेत त्या जाहिराती कोणत्या नंतर येणार आहेत याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर पहा, सध्या कोणत्या परीक्षा आपल्या म्हणजे निकाल पेंडिंग आहेत, तर निकाल पेंडिंग पहा, म्हणजे येणाऱ्या परीक्षा कोणत्या, राहिलेले निकाल कोणते आणि नवीन जाहिराती कोणत्या आहेत हे आपण विश्लेषण करून घेणार आहोत, वेगवेगळे आपल्याला माहिती घेणार आहोत याबद्दल संदर्भात. तर जिल्हा पर येणारी परीक्षा कोणत्या, जिल्हा परिषद ज्या काही झेडपीच्या ज्या काही परीक्षा आहेत कोणत्या, आरोग्यसेवक आहे, आरोग्य सेविका आहे, अंगणवाडी पर्यवेक्षक आहे, ह्या जे एक्झाम्स आहेत ह्या पेंडिंग आहेत, अजूनही एक्झाम झालेल्या नाही विद्यार्थी मित्रांनो, ह्या एक्झाम्स होणार आहेत आचारसंहितेनंतर. नंतर आदिवासी विक विकास विभागाची परीक्षा आहे, ती I B P S घेणार आहे, ही सुद्धा पेंडिंग आहे. नंतर एम I D C ची एक्झाम आहे, ते सुद्धा बाकी आहे. नंतर कल्चरल बोर्ड जे आहे मंडळ आहे त्या त्याचीसुद्धा बाकी आहे. जी एम सी धुळे आहे, नंतर जी एम सी नागपूर आहे. हे दोन्ही जे पदं आहेत, फा जसं आता फार्मासिस्ट वगैरे आता रिझल्ट लागलेला आहे, काल कालच रिझल्ट लागलेला आहे, धाराशिव जे काही आहे जिल्हा परिषद त्यांनी रिझल्ट लावलेला आहे. नंतर फॉरेन्सिक लॅब आहे, या ही पण परीक्षा बाकी आहे. नंतर डब्ल्यू सी डी आहे, हे सुद्धा टी सी एस घेणार आहे. नंतर सिडको आहे, हे I B P S घेणार एक्झाम आहे, ही सुद्धा एक्झाम होणार आहे. नंतर पोलीस भरती आहे, याचंसुद्धा फॉर्म भरणे झालेलं आहे, म्हणजे ही सुद्धा परीक्षा होणार आहे. नंतर नंतर एम पी एस सीचे जे काही विद्यार्थ्यांनी पाच सहा महिन्या अगोदर समाज कल्याण अधिकारीचे जे काही फॉर्म भरले आहे, समाज कल्याण डिपार्टमेंटचे जे काही फॉर्म भरलेले आहेत, हे सुद्धा फॉर्म एम पी सीच्या मा माध्यमातून होणारे जे आहे परीक्षा, ही सुद्धा परीक्षा पेंडिंग आहे. म्हणजे अकरा ते बारा या या ज्या काही मी नाव घेतलेले जे काही परीक्षा आहेत या परीक्षा आचारसंहितेनंतर न नक्कीच होणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हे याच्यासाठी व्हिडिओ आपण बनवतो आहे की हा तुम्ही म्हणजे अभ्यास सोडता कामा नये, आपण सातत्यानं अभ्यास करत राहिल राहिलात तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. ह्या झाल्यात आपल्याला की आचारसंहितेनंतर येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्या. आता यानंतर आचारसंहितेनंतर निकाल कोणते लागला आहे, म्हणजे परीक्षा झालेल्या आहेत परंतु निकाल कोणते पेंडिंग आहेत, म्हणजे निकाल कोणते बाकी आहेत ते बघणार आहोत आपण. झेडपीचे सर्व निकाल बाकी आहेत, म्हणजे ज्या काही एक्झाम झालेल्या आहेत, म्हणजे पेसा संदर्भातील असो, अंगणवाडी सेविका संदर्भातील असो, ह्या ज्या काही एक्झाम झालेल्या आहेत याचा निकाल पेंडिंग आहे, तो निकाल आचारसंहितेनंतर नक्की लागेल. आणि काही निकाल लागलेले आहेत, जसं आता मी तुम्हाला सांगितलं की धाराशिव फार्मसिस्टचा निकालसुद्धा आत्ताच लागलेला आहे दोन दिवसापूर्वी. नंतर पालघर कनिष्ठ लिपिक हा सुद्धा निकाल बाकी आहे, पालघरचा कनिष्ठ लिपिकचा निकाल बाकी आहे. नंतर नाशिक झेडपीचे एक्झाम झाल्या होत्या त्यासुद्धा बाकी आहेत. पुणे झेडपीचे एक्झाम झालेल्या आहेत त्यासुद्धा निकाल बाकी, तो सुद्धा निकाल बाकी आहे. नंतर अंगणवाडी सेविका जे तुम्हाला सांगितलं की पेसा संदर्भातील ज्या काही झालेला होता तो निकालसुद्धा पेंडिंग आहे. नंतर जिल्हा न्यायाधीशाचं जे काही आहे, जिल्हा न्यायालयाच्या जे काही जागा होत्या आणि त्या संदर्भात जी एक्झाम घेण्यात आली होती ते जे एक्झाम्स आहे, एक्झाम झाली त्याच्यानंतर त्याची दुसरी उत्तर तालिका जी आहे ती अजून यायची आहे, ते ते सुद्धा आता म्हणजे एक दोन दिवसात येईल. नंतर राज्य उत्पादन शुल्क जे आहे एक्साईज डिपार्टमेंट याचीसुद्धा एक्झाम जे आहे ते पेंडिंग आहे, म्हणजे निकाल पेंडिंग आहे याचा. नंतर पुरवठा निरीक्षक जे आहे सप्लाय इन्स्पेक्टर याचासुद्धा निकाल पेंडिंग आहे. नंतर कारागृह विभागाची जी काही भरती होती त्या कारागृह विभागाची भरतीसुद्धा पेंडिंग आहे. नंतर डब्ल्यू आर डी नगर परिषद जे आहे हे सुद्धा निकाल बाकी आहे. म्हणजे हे दहा ते बारा हे सुद्धा निकाल बाकी आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे हे निकाल लागणार नाही असं नाही, लागेल. आपण आपला दुसरी जी एक्झाम्स आहेत किंवा जे काही आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहे तो कंटिन्यू आपल्याला अभ्यास सुरू ठेवायचा आहे. यानंतर आता येणाऱ्या जाहिराती कोणत्या, आचारसंहितानंतर येणाऱ्या जाहिराती कोणत्या, म्हणजे आपल्याला जे काही आता पाच सहा महिने मिळणार आहेत किंवा चार पाच महिने मिळणार आहेत, या चार पाच महिन्यात जे काही सातत्यपूर्ण आपल्याला अभ्यास कराल त्याच त्याच आधारावर आपल्याला आपला रिझल्ट किंवा आपला निकाल राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्ही परीक्षा पास होणार आहे. त्याकरिता येणाऱ्या ज्या जाहिराती आहे म्हणजे तुम्ही कसा अभ्यास करावा, म्हणजे कोणत्या परीक्षेचा अभ्यास करावा, त्याकरिता ह्या जाहिराती येणाऱ्या ज्या जाहिराती आहे त्याबद्दल मी सांगतो आहे. मग येणाऱ्या जाहिराती कोणत्या, तर नगरपंचायत जे काय आहे, नगरपंचायत महाराष्ट्रातील जेवढ्या नगरपंचायत त्या नगरपंचायतीमधलं गट क आणि गट ड ह्या जागा म्हणजे ही जाहिराती जाहिरात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर P C M C P C M सीची जे आहे पुणे चि पिंपरी चिंचवड, आत्ताच म्हणजे नुकतंच दोन ते तीन दिवसापूर्वी पिंपरी चिंचवडची जाहिरात आलेली आहे. जे फायरमॅन आहे त्या फायरमॅनच्या एकशे पन्नास जागांची यादी म्हणजे जाहिरात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. असं नाही की आचारसंहिता आहे म्हणून जाहिराती नाही, पण जाहिराती यायला लागल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. नंतर जेवढ्या काही कॉर्पोरेशन आहे, म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहे, जेवढे महाराष्ट्रातील सत्तावीस अठ्ठावीस जे काही म्युन्सिपल कॉर्पोरेशन त्यांच्यासुद्धा जाहिराती येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. नंतर बी एम सी महानगरपालिका, बी एम एन सी बी एम सीचीसुद्धा जाहिरात येणार आहे. नंतर लेखा व कोषागार विभाग जो आहे तर लेखा व कोषागार विभागाची सुद्धा जाहिरात लवकरच येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर P C M C P C M सीची पुन्हा अजून एक ॲड, आता जी फायरमॅनची ॲड आली त्यानंतरच आता लगेच पुन्हा एक पी सी एम सीची अजून एक ॲड येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर अमरावती महानगरपालिका, नंतर समाज कल्याणचे जे काही इतर ज्या जागा राहिलेल्या आहेत क्लर्क आणि इतर, त्या समाज कल्याण विभागाच्या सुद्धा जाहिराती पुन्हा येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आपला जो अभ्यास आहे तो अभ्यास कंटिन्युटी ठेवा. नंतर नाशिक नाशिक जिल्हा परिषदच्या जागा येणार आहे. नंतर महावितरण निर्मिती, जसं आता महावितरण आणि महावितरणच्या आत्ता जागा निघलेल्या वीज तंत्री आणि बाकी इतर महानिर्मितीच्या ज्या जागा निघल्या आहे आता सध्या महा महावितरण भरतीच्या, त्या जागा सोडून पुन्हा जागा येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो महावितरणवाल्या. म्हणून I T आयवाले जे विद्यार्थी असतील त्यांनीसुद्धा सातत्यानं अभ्यास सुरू ठेवायचा आहे. आपलं जे टेक्निकल विषय आहे त्याचासुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. नंतर धर्मादाय आयुक्त जे आहे त्या धर्मादाय डिपार्टमेंटच्या सुद्धा जागा निघणार आहे. एवढ्या साऱ्या जागा येणाऱ्या परीक्षा, असलेले निकाल पेंडिंग आणि येणाऱ्या जाहिराती आणि ज्या काही परीक्षा झाल्या त्यांच्या परीक्षा झालेल्या म्हणजे होणाऱ्या परीक्षा या संदर्भात आपण माहिती पाहिली आहे. आणि ज्या येणाऱ्या ॲड आहे त्या संदर्भात आपण अभ्यास करून विद्यार्थी मित्रांनो तीन ते चार जे काही महिने आहेत त्यानुसार आपल्याला गाईडलाईन या व्हिडिओच्या मार्फत मिळत आहे आणि नक्कीच आपण त्यानुसार अभ्यास कराल अशा अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आपण यावर्षी नक्कीच दोन हजार चोवीसमध्ये आपण रिझल्ट घ्याल याकरिता हा माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना सर्वांना शेअर करा, जेणेकरून हे जे काही अपडेट्स आहे या अपडेटनुसार विद्यार्थी आपले अभ्यास करतील, जेणेकरून त्यांचा वेळ वाचेल आणि एक गाईड मिळेल, त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळेल. विद्यार्थी मित्रांनो धन्यवाद.